अहमदपूर तालुक्यातील किनगाव उपबाजारपेठ चालू करण्यासाठी हालचाली पाहायला मिळाल्यात. किनगाव उपबाजारपेठ चालू करण्याच्या हालचाली, भूखंड चालू करा अन्यथा भूखंड रद्द होणार, बैठकीत ठराव मंजूर. अहमदपूर तालुक्यातील किनगाव उपबाजारपेठ चालू करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या असून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक सभागृहात सभापती मंचकराव पाटील यांच्या उपस्थितीत व्यापारी व शेतकरी यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत भूखंडधारकांनी भूखंड चालू करा अन्यथा भूखंड रद्द करण्याचा ठराव घेण्यात आलाय. उपबाजारपेठ चालू व्हावी व भूखंड बांधकाम करण्यात यावे. जर बांधकाम नाही केले तर इतर गरजूंना देण्यात येणार आहे. किनगाव उपबाजारपेठ अनेक दिवसांनी चालू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र भूखंडधारक हे बाजारपेठ चालू करीत नाहीत. ही बाजारपेठ चालू करण्यासाठी रस्ता, लाईट, पाणी आदींची व्यवस्था करण्यात आली आहे. तेव्हा व्यापाऱ्यांनी आठ दिवसात ही बाजारपेठ चालू नाही झाली तर संचालक मंडळाची बैठक घेऊन भूखंड रद्द करण्यात येईल, असे अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील यांनी बैठकीत सांगितलंय. या बैठकीस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव ओम उगिले व संचालक बालाजी कातकडे, यशवंत केंद्रे, शिवाजी पाटील, किसन पाटील व संग्राम चामे, devendra आमले, राम चौहान, विठ्ठलराव बोडके, ॲडव्होकेट भास्कर मुंडे, सुधीर गुड्डे, विठ्ठल शिरसाट, जनार्दन फड, व्यंकट दहिफळे, वसंत दहिफळे, नाथराव टुडमे, व्यंकट माणिक दहिफळे, शिवाजी तुर्डे, राहुल कंदे, अर्जुन गुड्डे, संतराम कांबळे, शिवाजी गुड्डे, श्रीकृष्ण मुंडे, सग्रीव मुरकुटे, ज्ञानोबा दहिफळे, देशमुख नारायण, मुरलीधर घुले, बाबूराव चारुळे, दिगंबर दहिफळे, विश्वनाथ दहिफळे आदी सरपंच, चेअरमॅन, व्यापारी, शेतकरी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.